सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांनी नीलमनगरला भेट दिली आणि नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
सोलापूर शहराच्या हद्दवाढीला तब्बल पंचवीस वर्षे उलटली असली तरी नागरिकांच्या मूलभूत समस्या आजही कायम आहेत. वेळेवर पाणी पुरवठा होत नाही, व्यवस्थित ड्रेनेज लाईन नाही, सार्वजनिक दिवाबत्तीची गैरसोय, तसंच एन ए नियम आणि अटींमुळे निर्माण झालेल्या अडचणींना नागरिकांना रोज सामोरं जावं लागत आहे. स्थानिक ते केंद्र सरकारपर्यंत सत्ताधारी पक्षांनी सत्ता आणि मंत्रिपदं भोगली, पण नागरिकांच्या समस्या मात्र दुर्लक्षित राहिल्या आहेत. पण नागरिकांकडून टॅक्स मात्र वेळेवर वसूल करून घेतात. हे अजून किती दिवस आणि किती वर्ष चालणार याचा आपण विचार करण्याची गरज आहे. निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी आजपर्यंत फक्त आश्वासनच दिली आहेत. निवडून येऊन फक्त स्वतःचा स्वार्थ साधला आहे. जनाधाराचा अपमान करून विकासाच्या पोकळ गप्पा मारणाऱ्या अकार्यक्षम लोकप्रतिनिधींना आता आपल्या मतदानरूपी अधिकारातून धडा शिकवण्यासाठी यंदा सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांना येत्या वीस नोव्हेंबर रोजी अनुक्रमांक बारा गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करून तुमची सेवा करण्याची संधी द्या, असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांनी नागरिकांना केलं.